2 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता प्रत्येक योजनेचा लाभ मिळणं शक्य. फार्मर IDमुळे कृषी क्षेत्रातील सर्व शासकीय योजनांचा लाभ डिजिटल व जलदरित्या मिळणे आता सोपं होणार आहे. नागरी सुविधा केंद्रात म्हणजे CSCत जाऊन फार्मर ID काढून घ्या. आतापर्यंत 41 लाख शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी पूर्ण झालेली असल्याची माहिती या ठिकाणी कृषी विभागाकडून सांगण्यात आलेला आहे. फार्मर ID महत्त्वपूर्ण असन, आपण काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ थेट तुमच्या बँक खात्यावरती किंवा या ठिकाणी मिळणार आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर IDसाठी नोंदणी करून या ठिकाणी शासकीय योजनेचा लाभ उचलण्यासाठी पात्र राहावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. पीक पाहणी न केल्यास सावध व्हा. पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंद, पीक कर्ज, ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजनेचा लाभ मिळण्याकरता नोंदणी करा, अन्यथा आपल्याला कुठलाही लाभ मिळणार नाही. अट काय आहे? पिकांची नोंद सातबारावर असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांसाठी अचूक माहितीचा आधार म्हणजे ॲग्रीस्टॅक. आत्तापर्यंत आपण ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सहभाग घेतला नसेल तर आत्ताच सहभाग घ्या आणि विविध शासकीय योजनांचा शेतकऱ्यांचा लाभ या ठिकाणी थेट उचला. तर शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.